कृपेने आपल्या जीवनामध्ये जी पूर्णता आली त्या पूर्णतेचा परिहार संता चरणाजवळच कृतज्ञता बुद्धीने देणारा हा अभंग आहे. अर्थात संतांचे आभार मानणारा अभंग आहे. विठ्ठला पावनभूमी अलंकापुरी नगरीमध्ये, विश्वमौली ज्ञानोबरायाच्या या नगरीत उपस्थित सर्व भाविक सज्जन, वैष्णव मुनिजन, महाराज मंडळी यांच्या अतिभव्य उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असणारा हा साडेतीन दिवसीय भक्ती उत्सव की ज्या भक्ती उत्सवाचं निमित्त ज्ञानोबरायाच्या नगरीमध्ये ज्ञानदान करणाऱ्या ज्या काही प्रतिष्ठित परंपरा आहेत त्याच परंपरेतील एक परंपरा स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु वैकुंठवासी देहुकर माऊली यांची संस्था आणि त्या संस्थेच्याच अंगभूत असणारी आपली संत कृपा वारकरी शिक्षण संस्था. या संत कृपा वारकरी शिक्षण संस्थेने आपल्या उज्ज्वल कार्याचा प्रवास पंचवीस वर्षाचा पूर्ण केला आणि या उज्ज्वल प्रवासाचा हा रौप्य महोत्सव सर्व विद्यार्थ्यांनी कृतज्ञता बुद्धीने या संस्थेचे सर्वे सर्वा परमादरणीय परमश्रद्धेय गुरुवर्य शंकरजी महाराज पांचाळ आदरणीय गुरुजी यांच्या नेतृत्वात हा प्रवास पूर्ण झाला आणि मग त्या पूर्णतेचा हा रौप्य महोत्सव सर्व गुरुबंधू मंडळींनी विद्यार्थ्यांनी आयोजित करायचा ठरवला. त्यातील तिसऱ्या दिवसाच्या सायंसंध्येतील चिंतन सेवा माझ्या वाट्याला सर्व गुरुबंधू मंडळींनी दिलेली. मला अजून प्रश्न आहे की हे कीर्तन मला का दिले, अजून मला उत्तर सापडलेलं नाही. कारण कीर्तनाचं उत्सवाचं निमित्त पाहिलं तर फार मोठं आहे, पण उत्सवातील कीर्तनकारांची यादी पाहिली, ज्यांच्या चरणाजवळ बसायची आपली योग्यता नाही त्यांच्या लाईनीला आपण कीर्तन करायचं का बरं योग्य कोणास? खरं तर जेव्हा मला संतोष महाराज आदरणीय शास्त्री महाराज यांनी या उत्सवाचं आमंत्रण दिलं तेव्हा मी कधी कधी आम्ही नाटकानं बोलतो बरं, आम्हाला अपेक्षा असते कीर्तनाची, पण आम्ही नाटक करायचं म्हणतो मला कशाला, आम्ही येतो ना, टाळ घेऊन उभा राहतो ना, असं मी म्हणत असतो. पण खरं सांगतो मी त्या दिवशी तसं म्हटलो नव्हतं. खरंच माझी इच्छा म्हणजे बाबा एवढा मोठा उत्सव आहे, एवढी मोठी मोठी कीर्तनकार आहेत, एखादा चांगला वजनदार महाराज पाहिजे जागराला. तर संतोष शास्त्रीजी म्हणजे तुमच्या एवढं वजनदार कोण आहे? आणि म्हणजे जातीचा पाईक ओळखी पाईका.
मला मनात असं येऊन जातं महाराज, ज्या अर्थी मला मला वाटत नाही मी मोठा कीर्तनकार आहे, पण कधी कधी गुरुजी सारखे महात्मे मला असे स्टेजवर उभं करतात ना, तेव्हा कदाचित मला वाटतं खरंच मी मोठा आहे की काय, असं मला वाटतं कधी कधी, मला वाटतं कधी कधी. आणि असू द्या, काय हरकत नाही. तुम्ही पाच कीर्तन वजनदार ऐकले असतील, आज कीर्तनकार वजनदार आहे ध्यानात ठेवा. असं. आणि या कीर्तनाला एकच कारण आहे, माझ्याकडे सेवा येण्याचं एकच कारण आहे, गुरुजीचं आणि सर्व गुरुबंधूंचं माझ्याविषयी असणारं अकृत्रिम प्रेम, एवढं त्याचं कारण आहे. नाहीतर मी इथे सेवा करावी, इथं काय उभं राहून बोलावं की खरंच माझी योग्यता नाहीये. कारण काय आहे, शिवाजीराव भोसलेंचं एक वाक्य आहे, मला फार आवडतं ते वाक्य, मी अनेक वेळा तो उल्लेख करत असतो. ते वाचले मी वीस वर्षापूर्वी, पण निदान वर्षातून वीस वेळा तरी ते वाक्य मी वापरतो. वाक्यच मला तेवढं आवडलं. वाक्य असं आहे, हिमालयाची उंची तेच पाहू शकतात जे स्वतः हिमालय एवढे उंच आहे. मग आदरणीय गुरुजी आदरणीय गुरुजीने केलेला हा कार्य प्रवास हा हिमालयाच्या उंचीचा आहे. माझ्यासारख्या टेकडीनं काय त्याचा अंदाज घेणार. पण ज्ञानोबारायाची ओवीच्या आधारानं हाच विचार तिथे नाहीये, पण एका साहित्यिकाचं वाक्य आहे, समुद्र कधीच ओंजळीत घेता येत नसतो, पण ओंजळीत बसेल एवढा समुद्र घ्यायला काय हरकत आहे. मला समग्र गुरुजी समग्र गुरुजीच्या कार्याचा आढावा घेता येणार नाही, पण जेवढा घेता येईल तेवढा घ्यायला काय हरकत आहे. आदरणीय गुरुजीचा संत कृपा या सदराखाली हा अध्यापनाचा प्रवास पंचवीस वर्षाचा जरी असला तरी अध्याय अध्यापनाचा प्रवास गुरुजीचा पंचवीस वर्षाचा नाही, हा चार दशकांचा प्रवास आहे. ही संस्था जेव्हा झाली तेव्हा मी त्याचा प्रत्यक्षदर्शी आहे. मराठी सांगायचं ठरलं तर I witness आहे. आदरणीय गुरुजींनी जेव्हा ही संस्था चालू केली चाळीस कोटीला, त्याचा मी काय आहे, प्रत्यक्षदर्शी आहे. प्रत्यक्षदर्शी आहे की गुरुजींनी काय, आणि एक सांगतो मंडळी, विद्यार्थी गोळा करणं आणि विद्यार्थ्या हृदयात गुरुनं स्थान मिळवणं ही सोपी गोष्ट नाही. विद्यार्थी कोणालाही गोळा करता येतात. सध्या गर्दीला काहीच कमी नाही. मला वाटतं सध्या आळंदीत गर्दी कामगारापेक्षा विद्यार्थ्यांची जास्त आहे. खरंच स्थानिकापेक्षा विद्यार्थ्यांची गर्दी भरपूर आहे. विद्यार्थी गोळा करणं हा पुरुषार्थ नाही, विद्यार्थ्यांच्या हृदयात स्थान निर्माण करणं हा पुरुषार्थ आहे. आता सुद्धा माझ्या अंगावर काटा येतोय की पंचवीस वर्षापूर्वी गुरुजीची संस्था होईपर्यंत सर्व विद्यार्थी, गुरुजीची संस्था आळंदीत होत नाही ना तोपर्यंत विद्यार्थी डोंगरावर राहिले, डोंगराच्या पायथ्याला राहिले. जे जे त्या बॅचला होते ते आता माझ्या समोर माझ्या उजव्या आणि डाव्या हाताला आहेत काही म्हणजे. आणि वेट ऑन वॉच, वाट पहा, वाट पाहिली आणि गुरुजीची जेव्हा संस्था इथे संत कृपा या संपन्न नावाखाली चालू झाली तेव्हा ते विद्यार्थी आले. मला गुरुजीकडे जास्त नाही, पण मी तुमचा मला माहित नाही, पण पाच श्लोकाचा विद्यार्थी मी गुरुजी. पाच श्लोकाची साधना मी तुमच्याकडून घेतलेली. हे आता म्हणणं म्हणजे कसं आहे, एक चिलट एका म्हशीच्या शिंगावर बसलो होतो. एक चिलट एका म्हशीच्या शिंगावर बसलं, अर्धा तास आराम केला आणि जाता जाता म्हशीला म्हटलं, मॅडम thank you हा. ती म्हणली कोण तू? <laughs> मला माहित नाही, मला ओळखलं नाही, मी चिलटराव. अरे आभार कशाचे मानतो? काय नाही तुमच्या शिंगावर बसलो होतो. अरे असे कितीतरी बसतात आणि जातात, काय पण मी जेव्हा आळंदीत आलो अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साल गुरुजी देवकर माऊलीचे तिथे पाठ घ्यायचे, तेव्हा मला ज्यांनी परमार्थाचं परमार्थाचं मार्गदर्शन केलं अशा वैकुंठवासी कुंभारकर गुरुजीच्या शिष्य आमच्या विजूताई, निष्ठावान वारकरी विजूताई, विजूताई मला हाताला घेऊन तिथे पाठाला आल्या होत्या. आणि गुरुजी तिथे ज्ञानेश्वरी सांगायचे. मला काही समजत नव्हतं तरी मी बसत होतो. कारण का माणसाला अभ्यास कळत नाही, पण गोडवा सगळ्यांना कळतो. गोडवा सगळ्यांना कळतो, वाणीचा गोडवा. नाहीतर काही जणांची वाणी तुकोबाराच्या भाषा भाषेत कोरड्या गोष्टी चावट्या बोल, शिकल्या सांगे नाही कोण, अशा वृक्ष वाणीचे भोगते नाही तुकोबाराय. तुकोबाराय म्हणतात ऐसियाचा संग देई नारायणा, बोलावा वचना जयाची. म्हणजे वाणी अत्यंत अनुभवाच्या आणि शास्त्र सिद्धांताच्या विसंवादी नाही, संवादी, जलाने भिजलेली वाणी. म्हणून गुरुजीचा त्या काळात आम्ही तो लाभ मला झाला. पुढं चातुर्मास वगैरे जाऊन संस्थेत बसलो. चला मी माझं चरित्र सांगायला उभा नाही, पण आदरणीय गुरुजीचा कृपाप्रसाद आम्हाला त्याही अंगाने आहे. पण मला असं वाटतं या सगळ्या गुरुबंधूंनी आज मला इथं का उभं केलं असेल, का उभं केलं असेल? चला आपल्यातल्या एका पोराचं कीर्तन झालं पाहिजे, आपल्यामधल्या एखाद्या विद्यार्थ्याचं कीर्तन झालं पाहिजे. रोजच तेजानं तेजाची आरती, आज ज्योतीने तेजाची आरती झाली पाहिजे. म्हणून आज मी आरती केली असावी. मी पुन्हा एकदा गुरुबंधूंचे आभार मानतो. गुरुजीच्या कार्याचा आढावा घेण्याकरता जगद्गुरु तुकोबाराच्या एका अभंगाचा निवड करण्याचा दासाने प्रयत्न केला. संस्थेचं नावही आहे संत कृपा वारकरी शिक्षण संस्था. मग संत कृपा साधकाला कुठपर्यंत नेते त्या संबंधानं काही चिंतन घडावं आणि ज्या संतांना, ज्या साधून शेकड्यात नाही हजारांमध्ये विद्यार्थी घडवले आणि वारकरी संप्रदायाच्या संरक्षण, संवर्धन आणि संक्रमण या कार्यामध्ये मोठं योगदान दिलं अशी संस्था असल्यामुळे त्या दोन्ही अंगानं चिंतन घडावं म्हणून दासाचा या अभंगाची निवड करण्याचा एक सामान्य प्रयत्न आहे. ऐका मंडळी, तुकोबारायचा अभंग आहे, पूर्णतेचे उद्गार काढणार आहे. ज्यांच्यामुळे पूर्णता प्राप्त आहे त्यांच्या चरणाजवळ विनम्रता बुद्धीने, कृतज्ञता बुद्धीने ही महाराजांची भाषा आहे. संसार पूर्ण होण्याकरता प्रयत्नाला प्रारब्धानं साथ द्यावी लागते आणि परमार्थाला पूर्ण होण्याकरता प्रयत्नाला कृपेने साथ द्यावी. संसारामध्ये भाग्याचे नि भडसे आणि उद्यमाचे नि मिसे. तुकोबाराची भाषा उलट आहे. व्यवसाय निमित्त फळ देत असे संचित, क्रम काही असो पण दोन्हीची आवश्यकता नक्कीच आहे. का तुकाराम महाराज प्रवृत्तीचंही मार्गदर्शन चांगलं करतात आणि निवृत्तीचंही मार्गदर्शन चांगलं करतात, कारण तुकाराम महाराज दोन्ही क्षेत्रातलं यशस्वी जीवन आहे. त्या कावडीच्या प्रकरणात एक चरण आहे, फार गोड चरण आहे गाथ्यामध्ये की तुका चालवी कावडी. तुकाराम महाराज म्हणतात मी माझ्या खांद्यावर कावड घेतलेली, पण कोणती आहे? प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही कावडी माझ्या खांद्यावर आहे. नुसत्या दोन्ही कावडी खांद्यावर आहे ही विशेषता नाही जगद्गुरूच्या जीवनाची. तुका चालवी कावडी आणि प्रवृत्ती निवृत्ती चोखडी, चोखडी चालवली. कशी? एक दोनच वाक्यामध्ये विचार सांगण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा बोलोबांनी ज्येष्ठ चिरंजीव सावजी महाराज यांना सांगितलं की बाबा व्यापार पहा, महाजन की पहा, सावकार की पहा, ते विरक्त असल्यामुळे त्यांनी नकार दिला. पुढे तुकोबारायांनी ती जिम्मेदारी स्वीकारली आणि यशस्वीरित्या पार पाडली. हम्म? आणि पुन्हा वयाच्या एकविसाव्या वर्षी जेव्हा दुष्काळ वगैरे वैराग्याला काही कारण निर्माण झाली, वैराग्य निर्माण झालं आणि तुकाराम महाराज भामगिरीवर गेले आणि साक्षात्कार करून घेतला. म्हणजे प्रपंच रचना सर्व ही भोगुनी त्यागिली, ही पूर्वार्ध म्हणजे प्रवृत्ती चोखडी. आणि अनुतापाचे ज्वारी देहबुद्धी हवी निवृत्ती चोखडी. आणि दास एक शब्दाची योजना करतो. तुकोबाराय किती यशस्वी झाले, महाराजांचे एकेरी नाव घेण्याची माझी योग्यता नाहीये, पण म्हणतो बाजारपेठेत जाताना तुकोबाराय तुका होऊन गेले, येताना तुका शेठ होऊन आले. डोंगरावर जाताना तुका होऊन गेले आणि जगद्गुरु होऊन आले. ही पूर्वार्ध.
या दोन्ही गोष्टीत पूर्णता आहे. म्हणजे प्रवृत्तीचं आणि निवृत्तीचं, प्रवृत्तीकृत कार्य अवश्य पाहिजे आचार्य. ते आचार्य कोण आहेत? तर तुकोबारायासारखे साधू आहेत. म्हणून व्यवसाय निमित्त फळ देत असे संचित संचित आणि प्रयत्न या दोन्ही गोष्टी संसारात यशस्वी करता लागतात. परमार्थामध्ये यशस्वी करता प्रयत्नाला कृतीची जोड लागते. कायमचा विषय म्हणून विस्तार करत नाही. त्या चार प्रकारच्या कृपेचा विचार आपल्याकडे कायम केला जातो. एक आत्मकृपा आहे, तेने कृपा केली आम्हावरील. तेने म्हणजे कोणी? मनुराजा एक देह पुरी, असे नांद तू त्यासी भोगी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरील. ही आत्मकृपा. नंतर एक शास्त्रकृपा पण आहे. शास्त्र आरंभी आरंभी कीर्तन करी एकादशी, नवते अभ्यासी चित्त आधी, काही पाठ केली संतांची उत्तरे. ही काय आहे? शास्त्रकृपा. शास्त्राने सुद्धा काय करावी लागते? कृपा करावी लागते. कारण मन जेव्हा परमार्थात येतं तेव्हा परमार्थाचा मार्ग सांगण्याकरता कोण आहे? शास्त्रच आहे. शास्त्र मार्ग सांगत. पण शास्त्र एकच मार्ग सांगत नाही, अनेक मार्ग सांगत. मग ते योग्य मार्ग कोणता याचा विवेक साधकाला नसतो. कोणत्या मार्गात माझा अधिकार आहे हे साधकाला कळत नाही. त्याच्याकरता संतांची कृपा लागते. आणि संतांची कृपा होण्याकरता लभ्यते तत्कृपयैव नारदाच्या भाषेत देवाची कृपा लागते. अर्थात आत्मकृपा, शास्त्रकृपा, गुरुकृपा आणि परमात्म्याची कृपा या चार कृपा विचारात घेतल्या जातात. पण यातली सम्राज्ञ कृपा कोणती आहे? यात सम्राज्ञ कृपा आहे संत कृपा. कारण काय, या तीन कृपा जरी झाल्या आणि जर संत कृपा झाली तर या तीन कृपेला अर्थ उरत नाही. आणि संत कृपा झाली या तीन कृपा नाही झाल्या तरी चालतं. विठाला विठाला नाही झालं तरी चालतं. हा शब्द मी मागे घेतो. संतांची कृपा झाल्याने आपोआप होतात. मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची,
लाडकी
अशी उदाहरणं आपल्याकडे आहेत. नाम नामदेवरायांना देवकृपा होऊन सुद्धा संत कृपेची गरज पडली. सगळे उदाहरण आपल्याला आहे. मग सगळ्यात सम्राज्ञ कृपा आहे संत कृपा, ती जीवनामध्ये झाली पाहिजे. ऐकलं का? सध्या कृपा शब्द फार अडचणीत आला. अडचण काय सध्याच्या काळात? सध्याच्या काळात वशिलेला कृपा म्हटलं चाललंय. विठाला विठाला.
एखादा व्यक्ती एखाद्या स्टेजवर एखाद्याच्या वशिल्याने जातो आणि तिथं जाऊन त्याची भाषा असते यांच्या कृपेने. म्हणून मला कृपा शब्द अडचणीत आला. वशिला वेगळा आणि कृपा वेगळी. हो, वशिल्याने संसार संपन्न होतो, वशिल्याने संसार संपन्न होतो, वशिल्याने जीवन संपन्न होतं. पण सफल व्हायचं असेल तर कृपाच पाहिजे. मग प्रयत्न वशिल्यासाठी नसावे, कृपेसाठी असावे. हा, आता काही लोकांवर कृपा होते, लोकांना तो वशिला वाटतो, त्यांच्या बुद्धीचं दारिद्र्य, त्याला काही कोणी करू शकत नाही. पण वशिला शब्द कृपा याच्यावर सध्या काय करतोय, अटॅक करतोय. हो. पण फरक आहे. संतांची कृपा व्हावी लागते आणि संतांची कृपा झाली की जीवन काय होतं कुठे निघून जात सांगताच येत नाही. पण एक काळ असा होता की तुकोबरायचा परिचय होता कनकाई कुमारा. परिचय काय होता? कनकाई कुमारा, बोटोबा पुत्रा, कानाप्रिय बंधू, देहू क्षेत्र निवासी. हे तुकोबराचे काय आहे परिचय. पण कृपेच्या आधीचे परिचय, नंतरचे परिचय लय गोडे. चिन्मय सुखवासी, रूढ योग तुरंगा. मग हा जो परिचय, हे परिवर्तन जे देहू क्षेत्र निवासी, देहू क्षेत्रामध्ये राहणारा तुका, त्याच्याबद्दल भाषा आहे चिन्मय सुखवासी, चिन्मय सुखामध्ये राहू लागले. जे कनकाई कुमार होते, जे कनकाई कुमार होते ते रूढ योग तुरंग झाले. हो, योग रूढ तुरंग झाले. जे काय जिजाई रमणा होते, जिजाई रमणा होते, तर ते कोण झाले? अहंता ममता दौडून निज शांती वरिली. म्हणजे जे तुकोबाराय तुका विनती कुणबियाचा, इथून जो प्रवास होता तर भाग्य आम्ही तुका देखियला, हा प्रवास जो झाला त्या मधल्या काळात महाराजाला लाभलेलं जीवन म्हणजे कृपा जीवन आहे. विठाला विठाला.